मित्रांनो, जय मल्हार. मित्रांनो, सर्व समाज बांधवांना माझं एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, येत्या 21 तारखेला सर्वांनी मुंबईला यायचं आहे मित्रांनो. कारण कसे, बस झाले आश्वासन, खूप ते आपल्याला आश्वासन दिले, हे दिले, करतो म्हणले, करतो म्हणले, समजा चॉकलेट दिलेत मित्रांनो. तर सर्व धनगर बांधवांना माझं सांगणे, 21 तारखेला मुंबईचा जसं जरांगे पाटलांना भगवं वादळ केलं, तसं आपलं 21 तारखेला सर्व धनगर बांधवांना माझं सांगणं आहे की मुंबई पिवळी झालीच पाहिजे. सर्वांनी आपल्या शेळ्या मेंढ्या घेऊन मुंबई चकाजाम करून टाकायची मित्रांनो. आता कसं लास्टचा शेवटचा लढा झाले दीपक भाऊ, त्याच्यामुळे त्याला आपलं सहकार्य करणं आपलं काम आहे मित्रांनो. अजिबात घरी बसायचं नाही, सर्वांनी मुंबईला यावंच लागतंय, यावंच लागतंय. हे आरक्षणाचा लास्ट लढा आहे मित्रांनो, कोणीही घरी बसायचं नाही. माझी कळकळीची विनंती धनगर बांधवांना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कोणी घरी बसू नका. 21 तारखेला मुंबईला यावंच लागतंय म्हणजे यावंच लागतंय मित्रांनो. जय मल्हार.